गुड इव्हिनिंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता चाललो आहे आम्ही वैष्णोदेवी म्हणजे कटरा मार्केटमध्ये फिरायला, म्हणजे ज्याला जे काय काय शॉपिंग करायचं आहे एक्सेट्रा, म्हणजे कोणाला काय वस्तू घ्यायच्या असतील, खाऊ गल्ली सगळं आपण आता विजिट करणार आहे. त्यासाठी ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. चला आता सगळेजण निघलोय आम्ही. संध्याकाळचे वाजले आता काहीतरी 9 वाजले असतील. जाम टाइम, आज पूर्ण झोपलेलो आज पूर्ण दिवसभर. अच्छा.
हाय फ्रेंड्स, आम्ही चाललो आता मार्केटला. काल आमचं दर्शन झालं, सकाळी 5 वाजता आम्ही पोहोचलो.
गाइस, हो भैया, हो भैया, हो भैया, हमको सुनाई दे रहा है.
आता चाललोय मार्केटला, तर आम्ही तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
तुला समजतं?
Thank you.
तुला समजतं का जरा तिथे काय करते तो, काय करते तो, जरा कुटपीट करते जरा, नुसती मस्ती झाली.
पुढे हे पण कट करून टाकत
त्या असे बसल्या बघा मार्केटला जाण्यासाठी.
नॉन सेन्स.
चला उठा
अरे असं घेते मला.
उठा उठा, सकाळ झाली.
उठा उठा.
हाय हाय,
हाय, सगळेजण आता निघलोय आम्ही मार्केट फिरण्यासाठी.
ब्लॉग चालू आहे.
इकडं कोण आहे?
हाय, चाललो आम्ही आता फिरायला.
हे मी काय बोलता, इथले पडला ना डायरेक्ट खालच्या फ्लोअरला जाशील.
मंकी. चला आता सगळेजण निघलोय. हा बोल.
हॅलो हॅलो, इथे बघू शकता, इथे ब्लॉग चालू आहे.
तो भांडगाव इथले पडला तर डायरेक्ट खाली जा.
भैया आप यहाँ आ जाओगे, इतनी ठंड लगेगी, इतनी भी नहीं, इतनी ठंड लगेगी, इतनी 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 इतनी.
अच्छा अच्छा
अच्छा आओगे तो अंडा भी नहीं मिलेगा, अंडा अंडा भी नहीं मिलेगा, गरम गरम ठंडा ठंडा अंडा मिलेगा. अभी यहाँ पर बात
चला आता जाऊ तिकडे भेटू. चला चला आता चालू.
अभी यहाँ देंगे देंगे कर
अरे बरोबर,
युट्यूबर आहे का?
फुल पैसा वसूल.
राजस्थान.
राईस्टार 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 नाव आहे माझ्या मित्राचा.
काय कोणचा? बापरे, मित्राचा राईस राईस माहिती का तुला?
नवीन बाबला घेतलाय मी आज, नवीन बाबला घेतलाय आज.
Follow follow follow
राईस्टारला फॉलो करा.
follow.
हे फोटो घे आमचा, फोटो घे, फोटो भाई.
हा घेतला. चला बरोबर आहे.
यार तुम्ही स्वस्त नाही शकत ना. घ्या
चला आता मार्केट फिरायला चाललोय.
फोटो घ्या.
ए आर्यन काय बघतस?
गाइस देखो, ये कटाना है, इसको
हे बघ, हे बघ, लाज नाही वाटत.
हा
देखो, इसे दबा के चक.
बापरे, जर बघितलं बघितलं यांची मस्ती कौरी आहे. जरणार नाही कुठं गेले.
आता आधी
चला
असा नको, सेल्फी वाला घे.
या पायऱ्यांमुळे निघला आता.
चला आता.
ये इकडे, आता इथे इथे. हाय गाईज, आता आम्ही चाललोय मार्केटला. आता निघलो आमच्या हॉटेलमधून आणि तुम्ही बघू शकता की आता शूटचा टाइम चालू आहे. या तिकडे फिरा.
हाय गाईज, चाललो आम्ही आता मार्केट फिरायला. हाय गाईज, गाईज तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर हा लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
आणि फॉलोअप पण करा.
जय माता दी.
जय माता दी.
आता आम्ही चाललोय मार्केटला, तुम्ही बघू शकता. हे वरती okay okay, cut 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 cut.
चलो चला आता भेटू पुढे मार्केटमध्ये.
चला
चाचा हा
चला, आता मार्केटला चाललोय आम्ही.
हा गाईज, आपण मार काढणार.
हाय, आम्ही आता चाललोय खाऊ गळीत. हाय, आम्ही चाललो खाऊ गल्ली.
चला पटापट. जय माता दी. जय माता दी. बापरे परी हूँ मैं.
लंच टाइम
काल कुठं हरवलेल्या?
काल ना वैष्णवी भवन मध्ये होते, भवन मध्ये हरवली नव्हती.
झोपायला गेल्यात ना, हारून आले झोपलेल्या. Lunch time.
Hi guys.
Anju Manju A1 जोडी सगळ्या जेवायला बसल्या, याही बसणार. आम्ही चालू खाऊ गल्लीच.
जेवायला या, जेवायला.
जेवायला बसला तुम्ही?
हा, आता आम्ही जेवणार आहे.
चला आता आम्ही चाललो खाऊ गल्लीच. हे जेवायला बसणार तिथं यंग ओल्ड ग्रुप जेवायला बसणार.
डिस्कस चाललंय, डिस्कस.
काय डिस्कशन झाला? चला आपण चालू खाऊ गल्ली. सगळे टाइमपास चालू आहे, असं निघतच नाही येते.
मम्मीची पर्स नाही इथं माझ्या जवळ, जास्त मोला माझी बॅग.
हाय गाईज, आम्ही आलो जेवायला. बाकीचे जातील तिथे चायनीज खायला. हे चायनीज खाणारे डिस्कवरीची कुत्री आपल्याकडे खातात चायनीज, तर इथं पण यांना चायनीज खायचं आहे. काय वाटला पाहिजे यांना.
बात तो सही है। <laughs>
बोल ना जरा ब्लॉग मध्ये काहीतरी मजा.
काय बोला दादा? काय बोला? आणि यांचा फोटोशूट, त्यांना अख्ख्या आयफोनचा अख्खा रोल भरलाय, एवढा फोटोशूट काढला.
अरे तीन वेळा शरीर रिकामा गेलाय तरी पण काय ऐकत नाही आता काय.
सगळ्या फोटो काढणारी, या पोरीचा फोटो काढ, या स्वेटरचा फोटो काढ, या तोंडाचा काढ एक.
जास्त.
हा एक कटराचा खाऊ गल्ली.
खाओ गली मात्रा इतरा तत्रा.
आता आलोय खाऊ गल्लीत, बघू आता कोण काय काय खातोय.
जय माता दी।
जय माता दी,
सभी को स्वागत है कटरा में। ये हमारे पास है महाकाल का फास्ट फूड है,
ये तो जरूर आने का भाई के भाई, ठीक है।
तो चाप है, बड़ी आइटम मिलेगा। जो भी आप आओ, जितने भी लोग हो, कोई बात नहीं, ले आओ। जय माता।
जय माता दी. चालेल, बघू कोणाला काय घ्यायचंय, कोण कोण काय काय घेतोय प्रत्येकावर आहे. चेक करू. जास्ती करून इकडे छोले पराठे, छोले कुलचे पराठे, फ्रँकी, अजून आपण मोमोज जास्ती आहे तिकडं. मॅगी फेमस आहे इकडं, पहाडी मॅगी इकडं सगळं जास्ती करून पहाडी मॅगी बिगी एक्सेट्रा त्याच गोष्टी भेटतात. आणि आलोय सगळे, चला बघू काय घेतात ते. नाही मामी लास्ट तर
या खायला.
चाचा, हे आमचा चाचा आहे हा.
मुन्ना चाचा.
मुन्ना चाचा, मुन्ना चाचा.
या गाईच खायला.
खायला
सध्या पोटाचं काम चालू आहे.
हो दीदी,
चंकी पांडे,
Lollipop, lollipop, veg lollipop नाही का?
hello.
टॉमी, वैष्णवी
अभी खाना खा रहे हैं.
चाललो आहे सोया चॉप सगळेजण खाते. भाई के शॉप पर जरूर विजिट करना और वीडियो देख के आए थे भाई डिस्काउंट देंगे आपको,
आमची
आप मुझे भी देने वाले हैं डिस्काउंट. तर राईस मला यांनी घेतले, काय काय पाहिजे त्यांना ते.
कुठला सर
आता
सफेद घे, सफेद.
सफेद सफेद मोमोवाला आहे.
ही भाई तोंड.
यो यो
किती खाल?
एक चम्मच.
मलाई वाला दो अंकल.
यो यो कुठला?
चम्मच दो ना.
न्यूट्रल.
मेरा है क्या? हाँ मेरा है,
हाँ जी,
मेरा है क्या ये?
हाँ हाँ, अपना बन रहा है.
हाँ
मिरची आम्हाला दिले.
राईस बनतोय, राईस खातो जरा, मग फिरू आपण मार्केट. आज मार्केट फिरायचं आहे, आज मार्केट डे.
भाई वापस दो जाए.
एक
रेडी झाले.
ये लीजिए. ठीक है सर.
जय माता दी. घेतलंय खायला बसतात.
बस रे तिथे.
आहे का काका?
जरा असं हो, त्याला बस.
चालू दे, चालू दे. राईस है, नूडल्स है, राईस है, सोया चॉप है, सोया चॉप है, पाव भाजी है, पाव भाजी है, मोमोज, मोमोज बी है, मोमोज बी है. तुम्हाला काय पाहिजे बोला लवकर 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 लवकर. राईस है, नूडल्स है.
विचार ना स्प्रिंग रोल
पेपर नाही आहे, घरी जा. टिश्यू पेपर नाही, घरी जा. तुम्हाला काय पाहिजे का गाईज? बोला लवकर.
तंदूर होतील ते त्याच्यात सगळं बनवून येतील.
सगळं काय आपल्याकडे. मंचुरियन पण आहेत, मंचुरियन पण आहेत, तुम्ही बघू शकता.
समजलं का?
इकडे पण मंचुरियन आहेत.
हा चालेल.
मॅगी तर आपल्याकडे पण, अरे पण दलिंदर मॅगी आपल्याकडे पण भेटत ना.
<laughs>
या शेंबडा मॅगी.
आता आलोय, जेवण झालंय सगळ्यांचा, नाश्ता बिष्टा झालाय. आता आता मस्त आला दूध, गाजरचा हलवा. ह्यो काय रे, ह्यो काय चास सगळं. मग इथून थोडासा मार्केट फिरू आणि मग जाऊ घरी उद्या, कारण उद्या सकाळी शिवखोरीला जायचंय. बघू आता काय कसं लागतंय गाजरचा हलवा. हे स्नॅपवाले कुठं सुधारतील का? ही आपली गँग आली अर्धी आता.
हाय गाईज, आता आम्ही आलोय दूध पियाला आणि हलवा हलवा खायला. खास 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 हलवा खायला आलो इकडे.
पैसे काढून आणले ते.
काय आहे हे दूध कसं लागतं व्हायला बघून दे.
मस्त, एक नंबर, सही.
हा
कौशिक थांबला तुम्ही
रिटर्न आलेलो आम्ही.
मग होता कुठे तुम्ही?
नाही, दूध बी भारी आहे.
आम्ही घरी गेलतो रूमला.
सही दूध आहे, सही. फेल आहे आपल्या इकडचं सर्व याच्या समोर.
यो काय आहे?
गाजर हलवा पण खतरनाक आहे.
टाक नको.
काय
तर गाईज आम्ही आलेलो आहे. मला नाही जमत.
काय भाऊची तुला
ए तुम्ही ती बॉटल किती घेतली? 8 लिटर वाली. 8 का किती लिटरची? 3 लिटरची ना ती?
काय नुसता चावची वडाला आला यांचा मार्केट फिरून.
साई माझा फोटो का? हा, साई मा एक पण फोटो नाही काढला का आज? मा फोटो काढ.
चाचा काय आले आज?
हा गाईज, मी आवडा फोटोचा शौकीन आहे, मा एक बी फोटो नाही काढला. या काही समजायला पाहिजे तुला.
एक मिनिट दे.
हा.
तर मित्रांनो आता आपण आलोय मार्केट वरून. बघा सगळ्या जणांची मजा चालू आहे.
काय काय थंडीमध्ये थंड पिण्याची मजा वेगळीच आहे.
काय कचरा घेऊन आली
ब्रेड जाम खायचा आहे.
आता?
हाय गाईज, आताच आम्ही आलो मार्केटमधून, दूध पिऊन आलो, हलवा खाला, अजून काय खाला, शॉपिंग
शॉपिंग केली.
शॉपिंग केली.
केली. आता आम्ही झोपायला चाललोय. आता उद्या जाणार आम्ही शिवखोडीला. शिवखोडीचे ठिकाण आहे ते आम्ही तुम्हाला उद्या सांगू त्या ठिकाणाचं महत्व. चला Bye.
कुठे चाल?
Bye, good night,
बरोबर.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये आता.
ना फुला ना फुला.
कल सुबह पहलगाम,
पहलगाम जिंदाबाद.
पहलगाम.
जय महाराष्ट्र.
जय माता दी.